नमस्कार छत्रपती संभाजीनगरकर, आज आपण घेऊन आलो आपल्यासाठी नवरात्र महोत्सव आणि दसरा दिवाळीसाठी जबरदस्त असे हँडलूमची व्हरायटी. यामध्ये आपल्याला ब्लँकेट, बेडशीट, दोड वेगवेगळी व्हरायटी आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामध्ये आपण पाहून घेऊ. चला तर हे बघा, आपल्याला डबल बेड, सिंगल बेड असे वेगवेगळे बेडशीट पाहायला मिळणार आहेत. हे बघा, हे पिलो येतील, हे बेडशीट आहे. यामध्ये आपल्याला सिंगल आणि डबल अशी दोन व्हरायटी पाहायला मिळणार आहे आणि पूर्ण ब्रँडेड व्हरायटी पाहायला मिळणार आहे आणि पूर्ण नवीन स्टॉक आहे आणि एकदम होलसेल रेटमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. मग हे कलर पाहायला मिळतील यामध्ये, असे वेगवेगळ्या डिझाईन पाहायला मिळतील. त्यानंतर बघा, हे सतरंजी आहे. यामध्ये आपल्याला सिंगल, डबल अशा दोन सतरंज्या पाहायला मिळतील. हे सिंगलमध्ये आहे. आपल्याला हे चार बाय सहा ह्याची आपल्याला साईज पाहायला मिळेल. यामध्ये आपल्याला डबल साईज पण आपल्याला पाहायला मिळेल. यामध्ये सात बाय नऊ अशी वेगवेगळी साईज आपल्याला यामध्ये पाहायला मिळेल. त्यानंतर बघा, दोडची व्हरायटी घ्या. हे बघा, यामध्ये सिंगल दोड, डबल दोड असे दोड पाहायला मिळतील. हे सिंगल दोड आहे. यामध्ये पण आपल्याला डबल दोड पण पाहायला मिळेल. हे बघा, असे कलर डिझाईन आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर ब्लँकेट पण पाहायला मिळतील. एकदम फॅन्सी कलर आहेत ब्लँकेटमध्ये. यामध्ये पण आपल्याला ब्लँकेटमध्ये सिंगल ब्लँकेट, डबल ब्लँकेट आणि एकदम होलसेल रेटमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. हे असे कलर्स येतील यामध्ये. हे बघा, हे कलर डिझाईन आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर आपल्याला सोफा कव्हर पण पाहायला मिळेल. सोफा कव्हर दाखवा संगम. हे बघा सोफा कव्हर, यामध्ये कलर डिझाईन आपल्याला पाहायला मिळतील. कलर दाखवा संगम, कोणते कोणते कलर आहेत त्याच्यामध्ये?
शत कलर येतील वेगवेगळे तुम्हाला.
कलर पण दाखवा. हे बघा सोफा कव्हर,
असे कलर येतील.
असे फॅन्सी कलर आपल्याला पाहायला मिळतील. यामध्ये पण आपल्याला भरपूर सारी व्हरायटी पाहायला मिळणार आहे. हे ब्लँकेट पण पाहायला मिळतील आपल्याला. हे बघा, असे ब्लँकेट पण पाहायला मिळतील. यामध्ये आपल्याला सिंगल, डबल अशी दोन्ही व्हरायटी आपल्याला यामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यानंतर हे बघा, सोलापुरी चादरी. सोलापुरी चादरीमध्ये पण आपल्याला भरपूर सारी व्हरायटी आपल्याला द्वारकादास श्यामकुमारमध्ये पाहायला मिळणार आहे. हे बघा, यामध्ये सम सिंगल आणि डबल अशी दोन व्हरायटी पाहायला मिळतील. त्यानंतर हे बघा, सिंगलमध्ये बेडशीट आहे. आपल्याला द्यायला घ्यायला आहेरासाठी जर बेडशीट लागत असतील ते पण बेडशीट आपल्याला द्वारकादास श्यामकुमारमध्ये पाहायला मिळणार आहे. यामध्ये कमीत कमी आपल्याकडं नव्वद रुपयापासून बेडशीट आपल्याला पाहायला मिळणार आहे द्वारकादास श्यामकुमारमध्ये. यामध्ये पण आपल्याला वेगवेगळे कलर डिझाईन पाहायला मिळतील. हे बघा, हे कॉटनचे बेडशीट आहेत. कॉटनचे बेडशीट घ्या संगम.
आता हे सर्वात जास्त चालतात कॉटनचे बेडशीट. दाखवा कलर दाखवा, कलरचे नाव कलर पूर्ण दाखवून द्या आणि त्याची पूर्ण व्हरायटी सांगा.
हे सिंगलमध्ये येतील वन प्लस टू. याच्यात कलर वगैरे भेटतील तुम्हाला भरपूर पाहायला. हे असे कलर येतील वेगवेगळे. त्याच्यात डार्क लाईट सेट तुम्हाला भरपूर भेटतील पाहायला. हे बघ,
हे बघा दोड विथ बेडशीट, यामध्ये दोड पण पाहायला मिळणार आहे, त्यासोबत बेडशीट पण पाहायला मिळणार आहे. मॅचिंग सेट आहे पूर्ण. हे बघा हे बेडशीट आहे, डबलचे बेडशीट येईल हे. हे बेडशीटची डिझाईन पाहायला मिळेल आपल्याला अशी. त्याच्यासोबत आपल्याला दोड बघा, मॅचिंग दोड पाहायला मिळेल. क्वालिटी एकदम प्रीमियम क्वालिटी आहे. हे बघा एकदम जबरदस्त अशी क्वालिटी आपल्याला यामध्ये पाहायला मिळणार आहे. यामध्ये कलर्स आहेत, असे वेगवेगळे कलर पाहायला मिळतील. हे बघा, त्यानंतर बघा हे दाखवा सगळं, त्याची माहिती द्या.
हे पण सिंग सिंगल दोड भेटतील, पट्टी दोड येते एकदम. याच्यामध्ये कलर पण येतील वेगवेगळे तुम्हाला. याच्यामध्ये डार्क लाईट सेट भेटतील वेगवेगळे, असे कलर येतील.
हे सांगा. त्यानंतर
त्याच्यानंतर हा एक येतो
त्यानंतर बघा हे गालीचे, सर्वात जास्त चालणारे वस्तू म्हणजे गालीचे बघा.
व्हाईटमध्ये पण
यामध्ये आपल्याला डबल गालीचे, सिंगल असे दोन साईज आपल्याला पाहायला मिळेल. हे बघा हे हे साईज किती येईल संगम?
सहा बाय नऊ.
ह्याचे सहा बाय नऊ साईज आपल्याला पाहायला मिळेल. त्यामध्ये आपल्याला सिंगलचे पण आहेत. हे बघा सिंगलचे पण आपल्याला गालीचे पाहायला मिळतील. सिंगल डबल असे दोन्ही आपल्याला पाहायला मिळणार आहेत. हा सिंगलचा गालीचा आहे, पूर्ण नवीन स्टॉक आलेला आहे. त्यामध्ये आपल्याला आहेरात द्यायला म्हणलं तर द्याय घ्यायलासाठी पण आपल्याला हे गालीचे आहेत. ह्याची रेंज आपल्याला बघा साडेतीनशे चारशे रुपयापासून आपल्याला हे गालीच्याची रेंज सुरू होईल. हे सिंगल गालीची साईज आहे. असे कलर येतील यामध्ये, हे असे वेगवेगळे कलर डिझाईन आपल्याला यामध्ये पाहायला मिळतील. त्यानंतर आपल्याला आहेरात द्यायला पाहायचं असेल तर हे बघा ब्लँकेट, ह्या ब्लँकेटची रेंज आपल्याला नव्वद रुपयापासून आपल्याला द्वारकादास श्यामकुमारमध्ये पाहायला मिळेल. क्वालिटी एकदम सुंदर आहे.
यामध्ये पण डिझाईन पाहायला ब- मिळतील आपल्याला, भरपूर अशा डिझाईन आहेत यामध्ये. हे बघा, हे थोडं फॅन्सी बेडशीट, हे डबल. त्यानंतर बघा, हे ऑफरमध्ये बेडशीट घेऊन आलो आहे आपल्यासाठी. हे डबलचं बेडशीट आहे विथ पिलो, आपल्याला पिलोसहित ऑफरमध्ये भेटणार आहे. हे बघा, बेडशीटची साईज पाहून घ्या, एकदम फुल साईज आहे. यामध्ये हे पिलो पाहायला मिळतील. हे ऑफरमध्ये आपल्याला आठशे एकोणपन्नास रुपयेमध्ये दोन बेडशीट पाहायला मिळणार आहेत. त्यानंतर बघा, हे ऑ- हे पण बेडशीट ऑफरमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामध्ये बी आपल्याला वेगवेगळे कलर डिझाईन पाहायला मिळतील. त्यातले संगम कलर दाखवा.
हे असे कलर येतील वेगवेगळे.
हे आठशे एकोणपन्नासमध्ये जे बेडशीट आहेत ना, त्यामध्ये कलर डिझाईन पाहायला मिळतील आपल्याला. हे बघा, त्यानंतर बघा, हे बेडशीट, हे पण डबलचंच बेडशीट आहे आणि हे पण आपल्याला ऑफरमध्ये पाहायला मिळणार आहे. हे आपल्याला सातशे नव्याण्णवमध्ये दोन बेडशीट पाहायला मिळणार आहेत. यामधले कलर दाखवा, विथ पिलो आहे, दोन पिलो येतील यामध्ये. हे कलर्स येतील असे लाईट डार्क कलर आपल्याला यामध्ये पाहायला मिळतील.
हे असे कलर्स वेगवेगळे येतील तुम्हाला डिझाईन.
अशी भरपूर व्हरायटी आपल्याला द्वारकादास श्यामकुमारमध्ये पाहायला मिळणार आहे. हा स्टॉक आपल्याला द्वारकादास श्यामकुमार सिडको आणि द्वारकादास श्यामकुमार बीड बायपास या दोन्ही शोरूमला आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर एकदा अवश्य भेट द्या. धन्यवाद.